नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शेवग्याचे कार्यक्रमात जी आमटी बनवली जाते ती आमटी पाहणार आहे. त्यासाठी मी शेवग्याची शेंग हळद टाकून अशा निम्मी अर्धी शिजवून घेतली आहे, म्हणजे एक ऐंशी टक्के शिजवली आहे. ते आता आपण रस्सा करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी तीळ, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण यांचं वाटण तयार करून घेतलं आहे आणि दोन चमचे चटणी घेतली आहे, एक चमचा लाल तिखा पावडर घेतली आहे, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. एका भांड्यात मी तेल गरम करायला ठेवलं आहे. साधारण एक मोठा चमचा तेल घातला आहे त्यात. त्यात मी आता कांदा घालत आहे. कांदा हा लांबडा चिरलेला आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा असा भाजून घेतला की त्यात आता आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यात आता लाल तिखा पावडर, चटणी, चवीनुसार मीठ आणि हळद आणि हळद आणि हा मसाला. जो कार्यक्रमात बनवला जातो ना शेवग्याची भाजी किंवा रस्सा, त्या प्रकारेच हा रस्सा बनतो. करून पहा. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा कशा प्रकारे त्याला कट येत आहे चांगल्या प्रकारे. आता ह्यात आता शिजवलेली शेवग्याची अशा प्रकारे शेवग्याची आपली आमटी तयार होते. हे पहा, तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर आणखी थोडा मसाला घाला किंवा पाणी थोडं कमी घाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. हे पहा, त्याला हळूहळू कसा लाल रंग यायला चालू झाला आहे. एकदम परफेक्ट अशी आमटी तयार होते ही. आणि एक उकळी आली की गॅस आता आपल्याला बंद करून द्यायचा आहे आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची. हे पहा, अशा प्रकारे आपली शेवग्याची आमटी तयार झाली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते.